गृहिणींसाठी खास टिप्स. एक. मुळाचा रस हप्त्यातून एक ते दोनदा प्यायल्याने पित्ताचे खडे बनणे थांबते. ज्या महिलांना आपला चेहरा गोरा करायचा आहे त्यांनी दुधात सफरचंद टाकून सकाळी रिकाम्या पोटी त्याचा वापर करावा. तीन. हळद भाजल्यानंतर त्यावर मध लावून खाल्ल्याने सर्दी कमी होते. पोटदुखी असल्यास साबुदाणा बनवून सकाळी आणि संध्याकाळी खावा. काही दिवस वापरल्यानंतर पोट बरे होईल. नेहमी कोमट पाणी पिणारे लोक खूप तरुण दिसतात. दही जास्त खावे, सुरकुत्या कमी होतात. दात स्वच्छ करण्यासाठी आगीची राख दातावर लावा. तुमचे दात एकदम दुधासारखे पांढरे होतील. दुधाशिवाय चहा प्यायल्याने लठ्ठपणा कमी होतो. टोमॅटोची पेस्ट चेहऱ्यावर लावा, चेहरा फुलासारखा चमकेल. रोज गव्हाची चपाती खावी, यामुळे तुमचे पोट नेहमी मजबूत राहते. भात खाल्ल्यानंतर कधीही दूध पिऊ नये, यामुळे पोट खराब होते. जेवणासोबत कच्चा कांदा खाल्ल्याने शरीरातील विषारी पदार्थ बाहेर पडतात आणि रक्ताची कमतरता दूर होते. खजूर, डाळिंब आणि मोठी वेलची खाल्ल्याने म्हातारपण लवकर येत नाही. लाल मिरची हृदयविकाराचा झटका कमी करण्यासाठी मदत करते आणि काळी मिरी पचनक्रिया सुधारते. लसूण भाजून त्यात मध आणि व्हिनेगर मिसळून लावल्याने फोड आणि पिंपल्स दूर होतात. लक्षात ठेवा, पोटाचे अर्ध्याहून जास्त आजार हे आरामात आणि हळूहळू खाल्ल्याने बरे होऊ शकतात. शेळीच्या दुधाने इतरांना शक्ती देण्यासाठी खूप फायदा होतो.
कोरफडीचा गर पाय आणि हातावर लावल्याने रात्रीच्या वेळी डास चावण्यापासून बचाव होतो. प्रवासाला जाण्यापूर्वी पुदिन्याची पाने चघळल्याने उलट्या आणि मळमळ थांबते. गरम पाणी प्यायल्याने गुडघेदुखी कमी होते. तुमचे पोट जर वाढत असेल तर रोज कच्चा फालसा खाल्ल्याने काही दिवसात पोटाची चरबी वितळण्यास सुरुवात होईल. दही आणि खजूर एकत्र खाल्ल्याने छाती स्वच्छ राहते, कफ येत नाही आणि घसा साफ होतो. भात खाल्ल्यानंतर लगेचच दूध पिल्याने खोकला होतो. जी मुले अन्न खात नाही त्यांच्यासाठी हा उपाय खूप फायदेशीर आहे. एक कप पाण्यात खडीसाखर उकळून मुलांना पाजले तर तो खायला आणि प्यायला सुरुवात करेल. केशर मिसळून दूध प्यायल्याने छातीतील कफ निघून जाईल. सरगम भूक वाढवते आणि कोरड्या खोकल्यामध्ये फायदेशीर ठरते. व्हिनेगरमध्ये मध मिसळून खावे, तुमचे दात नेहमी मजबूत राहतील. हिरवी मिरची जेवणासोबत खावी, दृष्टी तीक्ष्ण होईल. टरबूज आपल्याला हाडे कमकुवत करणाऱ्या आजारांपासून दूर ठेवते. लवंग थंड वातावरणात खावे कारण त्यांचा प्रभाव गरम असतो. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल मनापासून आभार.